हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हुशार काटकी ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कट असा आवाज आला आणि झाडावरून एक काटकी तुटून खाली पडली. तुटलेली काटकी मुकाट्याने पडून राहिली का? मुळीच नाही. ती सगळीकडे फिरायला निघाली. नदीतून वाहत जाताना तरंगत खेळत जायला तिला खूप मजा येत होती. मध्येच तिला गाण्याचा आवाज आला. तिने वर पाहिलं तर कोकिळा गात होती. गाणं ऐकण्यात काटकी अगदी रंगून गेली. तिला कोकिळेचं कौतुक करायचं होतं, पण तिला बोलता येत नव्हते. पुढे गेल्यावर आपले खाणे गोळा करत असलेली खारुताई तिला दिसली. काटकीला तिला सांगायचं होतं की माझ्याकडे पण दाणे जमवायची छान युक्ती आहे. पण ती गप्प बसली. एका काटकीवर कोण विश्वास ठेवणार? आणखी थोडे पुढे गेल्यावर तिला भेटला एक बेडूक. बेडूक मामा कविता लिहित बसला होता. तिलाही त्याच्या कवितेवर दोन चार ओळी लिहून त्याला मदत करायची होती. पण ते कसं करणार? जवळच्या एका झाडावर तिला एक गुलाबाचे फूल दिसले. तिला फुलाला सांगायचं होते, तू किती सुंदर आहेस. पण तिला आपल्या मनातलं फुलाला काही सांगता आले नाही. दुःखी होऊन काटकी धडपडत आपल्या घराकडे निघाली. घरी आल्यावर तिने मागे वळून पाहिलं तर काय, अरे वा! चालता चालता मातीवर एक छान रेघ उठली होती. काटकी ते पाहून फारच खुश झाली. तिने आणखी थोड्या रेघा काढल्या आणि त्याचं चित्र होऊ लागले. जशी जशी ती चित्र काढायला लागली तशी सगळी झाडे, फुले, प्राणी, पक्षी सगळे तिच्याकडे लक्ष देऊन बघू लागले. पण काटकीने मात्र त्यांच्याकडे पाहिले सुद्धा नाही. ती भराभर चित्र काढू लागली. जंगलातल्या जमिनीवर एक सुंदर चित्र तयार झाले. आजपर्यंत त्या जंगलात असे चित्र कोणीच पाहिले नव्हते. मग सगळ्यांनी मिळून काटकीचं खूप कौतुक केलं. तिचा उत्साह आणखीन वाढवला. फुलपाखरं गाऊ लागली. झाडे झोके घेऊन काटकीचे कौतुक करू लागली. गुलाबसुद्धा काटकीकडे पाहून कौतुकाने हसू लागला. टप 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 तेवढ्यात पाऊस पडायला लागला. सगळे प्राणी इकडे तिकडे जाऊन लपून बसले. अरेरे, थोड्याच वेळात काटकीने काढलेले सुंदर चित्रे पुसून गेले. पण काटकीला त्याबद्दल मुळीच वाईट वाटले नाही. तिला आता समजले होते की तिला वाटेल तेव्हा ती याहूनही अधिक सुंदर चित्र काढू शकेल आणि आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगू शकेल.